बघा, आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची बर्फी. त्यासाठी इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतले, ते आता मी भाजून घेणार आहे. बघा, आपले शेंगदाणे भाजले, जास्त पण भाजायचे नाही, फक्त हे साले निघीपर्यंत असे साल निघल असेच भाजायचे. बघा, आता थोडं थंड होऊन देऊ आणि आपण हे सालही नाही हे सगळे पण काढून टाकूया. बघा, अशा प्रकारचे आपण सालं काढून घेतले. ते एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि एकच वाटी दूध घेतले, 2 चमचे मिल्क पावडर घेतली, अर्धा वाटी साखर घेतली आणि थोडीशी वेलची पूड घेतली. बघा, इथे शेंगदाणे ना आपण दुधामध्ये बारीक करून घेणार आहे. बघा, त्याच्यामध्येच आपण दूध टाकणार आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आपण. बघा, आपण शेंगदाणे आणि दूध ना मिक्सरला असे बारीक करून घेतले. आता आपण इथे ना पॅन तापायला ठेवले. आता आपण त्याच्यामध्ये ना 1 चमचा तूप घालतोय. बघा, आपण हे ना शेंगदाणे आणि दूध बारीक केलेले ते पण याच्यात टाकून घेतोय सगळे. बघा, हे असे हलवीत राहायचंय आपल्याला. बघा, आपल्याला असंच हलवीत राहायचंय, गॅस थोडासा मध्यम ठेवायचा आहे. बघा, इथं आपण ना 2 चमचे मिल्क पावडर घेतली होती, ती पण टाकून घेतोय आणि पूर्ण हलवून घ्यायची अशी. बघा, आपण आता वरतून साखर घालतोय आणि थोडीशी वेलची पूड आहे ती पण टाकून घेतोय. बघा, इथं ना साखरीचंच पाणी झालंय, ते आता पूर्ण आटेपर्यंत आपण असं हलवीतच राहायचंय. बघा, आपण ना बदामचे काप घालतोय थोडेसे. बघा, अशा प्रकारचा गोळा तयार होतोय. मग आपण काढून घ्यायचं. बघा, इथं ताटाला आपण तेल लावून घेतले. आता आपण हे मिश्रण याच्यामध्ये टाकून घेतोय.
बघा, आपण वाटीनेच असं एकसारखं करून घेतले. आता त्याच्यावरती ना आपण थोडेसे बदामचे काप टाकणार आहे. तुमच्या का असेल तर टाका, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. बघा, इथं सुकं खोबरं ना आपण बारीक करून घेतलं, ते पण घालून घेतोय. बघा, अशा प्रकारच्या आपण आता वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्ही कट करू शकतात. मी अशी चौकोनी आकारामध्ये कट केली. बघा, अशा प्रकारच्या आता आपण सगळ्या पण काढून घेणार आहे. बघू शकतात किती छान वड्या झाल्यात. बघा, आपली बर्फी तयार झाली. तुम्ही पण अशी करून बघा, खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.